ड्युटी केली आणि रात्री निघालो एकदाचा. रात्रपाळीनंतर वाजला होता एक रात्रीचा. ड्युटी केली आणि निघालो एकदा रात्रीचा. रात्रपाळीनंतर वाजला होता एक रात्रीचा. वाढलेला होता आवाज रात्र किरकिऱ्यांचा. भयंकर वाटत होता तो रस्ता अंधाराचा. आकृत्या भूतांच्या, रस्ता धुरकट प्रकाशाचा. अचानक एकाग्रता भंग पावली हॉर्ननी. एक बाईकवाला येत होता पाठीमागुनी. अचानक एकाग्रता भंग पावली हॉर्ननी. एक बाईकवाला येत होता पाठीमागुनी. पुढे गेला तो ओव्हरटेक करुनी. कोणीतरी महिला होती मागे बसुनी. नवरा बायको वाटले बघताना बाजूनी. टोपी काळं जॅकेट घातलेलं त्यांनी. नवरा बायको वाटले बघताना बाजूनी. टोपी काळं जॅकेट घातलेलं त्यांनी. पांढरी शुभ्र साडी नेसलेली तिनी. चाकाच्या जवळच पदर दिसला मला मागुनी. अडकेल पदर म्हणून मी बाईक घेतली वेगानी. ताई पदर अडकेल बोललो जाताना बाजूनी. अडकेल पदर म्हणून मी बाईक घेतली वेगानी. ताई पदर अडकेल बोललो जाताना बाजूनी. बसला आश्चर्याचा धक्का ओव्हरटेक वेळी. महिला नव्हती मागे बसलेली यावेळी. बसला आश्चर्याचा धक्का ओव्हरटेक वेळी. महिला नव्हती बसलेली मागे यावेळी. विचारले त्याला, तो घाबरला खतरनाक. मी एकटाच आहे बोलला आणि पळाला सुसाट. विचारले त्याला तर तो घाबरला खतरनाक. मी एकटाच आहे बोलला आणि पळाला सुसाट. ऐकून माझ्या पण पायाखालची जमीन सरकली. मग मीही माझी बाईक भयानक पळवली. गेलोच नाही दुसऱ्या दिवशी ड्युटीला. संपवूनी ड्युटी निघालो तिसऱ्या रात्रीला. गेलोच नाही दुसऱ्या दिवशी ड्युटीला. संपूर्ण ड्युटी निघालो तिसऱ्या रात्रीला. त्या अंधाऱ्या रात्री परत दिसला एक बाईकवाला. पाहुनी त्याला एकट्याला हायसे वाटले मला. थोडा जीवात जीवही माझ्या आला. जाताना किंचित स्माईल दिलं त्या माणसाला. थोडा जीवात जीवही माझ्या आला. जाताना किंचित स्माईल दिलं त्या माणसाला. त्यानेही वर केलं हेल्मेटच्या काचेला. त्यानेही वर केले हेल्मेटच्या काचेला आणि म्हणाला, पदर नीट घ्या सांगा ताईला. पदर नीट घ्या सांगा ताईला. पदर नीट घ्या सांगा ताईला.
Thank you for watching, guys. Please like, comment, subscribe and don't forget to share to your friends.